शेतकरी संपाचा आज सहावा दिवस आहे आणि याच संपाला नागपूरमध्ये जोरदार प्रतिसाद मिळतोय. नागपूरमधील मौदा येथे भव्य किसान मोर्चा काढण्यात आला. सरकारचा निषेध म्हणून शेतकऱ्यांनी मुंडन देखील करून घेतलंय. हजारो शेतकऱ्यांनी या आंदोलनास उपस्थिती दर्शवली आहे. या मुंडन आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
शेतकरी संपाचा सहावा दिवस आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या NAGPUR जिल्ह्यात अनोख्या पद्धतीने शासनाचा निषेध करण्याचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकतो हे सगळे शेतकरी आहे आणि या ठिकाणी मुंडन करून सरकारचा निषेध करतात. आपण बघू शकतो या ठिकाणी जवळपास पन्नास पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी मुंडन केलेलं आहे. मुंडन सुरू आहे आणि सरकारचा निषेध या ठिकाणी केला जातोय. मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे ते NAGPUR जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात होत आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी हे सगळे शेतकरी या ठिकाणी मुंडन केलेलं आहे आणि मागची गर्दी मी तुम्हाला दाखवतोय की इथे रिस्पॉन्स मिळत नाही असं म्हटलं जातं, परंतु मोठ्या प्रमाणात किमान पाच हजार पेक्षा जास्त शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि एकूणच शेतकऱ्यांचा जो संप आहे त्या संपात सक्रिय सहभाग आहे. या शेतकऱ्यांचा मागणी आहे की संपूर्ण कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि त्याच मागणीसाठी खेडोपाडी जे लोक आहेत ते या ठिकाणी आलेले आपण बघू शकतो आणि सरकारचा निषेध करत या ठिकाणी मुंडन आंदोलन करतायत. आपण आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांना विचारूया कशापायी तुम्ही हे सगळं मुंडन करतायत?
आमच्या शेताला शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून आणि आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. आमचा सातबारा पूर्ण कोरा झालेला पाहिजे. कारण का जेव्हा हे देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा हेच ओरडत होते, आता का नाही ओरडत आहे? आता काय झालं यांना? आता यांनी ओरडायला पाहिजे ना.
तुम्ही इथले NAGPUR जिल्ह्यातले, मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यातले, तुमच्या जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहे, मग काय सांगणार मुख्यमंत्री?
हो, त्यांना गावचे आम्ही.
हम्म बरं, तुम्ही सांगा, तुम्ही छान भाषण दिलं या ठिकाणी, मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यातले तुम्ही शेतकरी आहात आणि मागणी करतायत, मुंडन केलं जात आहे,
मुंडन म्हणजे आज शेतकरी ज्या परिस्थितीमध्ये आहे, खरंच परिस्थिती अत्यंत दयनीय आहे शेतकऱ्याची. आता मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्ही कर्जमुक्ती देणार आहोत, अल्पभूधारकला देणार आहोत का अत्यल्पभूधारकाला देणार आहोत, स्पष्ट कल्पना कुठेही नाही आहे. कर्मचाऱ्याला वेतनवाढ दिली तर नवराही नोकरीवर आहे, बायकोही नोकरीवर आहे, मुलगा सून नोकरीवर आहे, सगळ्याला तुम्ही कर्जमाफी, त्यांना वेतनवाढ देता आणि शेतकऱ्याला कर्जमुक्ती देतेवेळी अल्पभूधारक आणि अत्यल्पभूधारकाची अट काढता, हे कुठलं न्याय आहे? व्यापाऱ्याच्या बाबतीत हा नियम लावला नाही. आमदार खासदारांना शंभर करोडच्या वर प्रॉपर्टी असताना सगळ्यांचा पगार वाढवला तुम्ही, तिथं हा नियम लावला नाही.
आता तुमच्या काय काय मागणी आहे आज?
आज मागणी आमची हीच आहे की शंभर टक्के सातबारा कोरा झालं पाहिजे, सर्वच शेतकऱ्याला कर्जमुक्ती मिळाली पाहिजे आणि त्याला कर्जमुक्ती मिळाल्यानंतर भविष्यात कर्जमुक्तीची मागण्याची वेळ येऊ नये म्हणून स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारसी लागू केल्या पाहिजे.
शेतकरी अत्यंत हवालदिल झालेला आहे.
आणि ज्या मताच्या भरोशावर जेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता पक्षामध्ये होते तेव्हा त्यांनी हे बा कर्जमाफी करू, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करू.
या मागण्या झाल्या. मला मुंडनचं नियोजन सांगा, कशामुळे या पन्नास लोकांनी मुंडन केलं?
मुंडन म्हणजे जेव्हा घरचे लोक कोणी मरतात, कोणी पालक मरतात, म्हणून दुःखाचं दुःखाचं हे प्रतीक आहे. म्हणून आज मुख्य सरकार नावाचं वस्तू राहिलेले नाही, सरकार मेलेलं सरकार आहे, म्हणून हे निषेध म्हणून आणि आम्ही शेतकरी दुःखात आहोत म्हणून हे मुंडन केलेलं आहे.
जनरली गावाकडं आई वडील कुटुंबातलं कोणी ज्येष्ठ व्यक्तींचा मृत्यू झाल्यानंतर मुंडन केलं जातं, परंतु आमचं मायबाप सरकार मृत्युमुखी पडलं किंवा मेलेलं आहे असं म्हणत हे शेतकऱ्यांनी मुंडन केलेलं आहे आणि आगळा वेगळा निषेध आहे शेतकऱ्यांकडून या सरकारचा. आणि हे सगळं होत आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात. नागपूरहून VIDEO जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन उमाटे, MAHARASHTRA one.